एक पानटपरीवरती पान विकणारा तरुण किंवा पान विकणारा मुलगा कशा पद्धतीनं महाराष्ट्राचा एक विनोद सम्राट बनला होता, हास्य सम्राट बनला होता, ते बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. अर्थात bhau kadam यांच्या जीवनाची वाटचाल कशी होती ते आज आपल्याला बघायचं आहे. आता bhau kadam कोण होते हे आपल्याला सांगायची गरज नाही. म्हणजे चला हवा येऊ द्यामधून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला पोट धरून हसायला लावलेलं होतं. महाराष्ट्रातील प्रत्येक कुटुंब आज bhau kadam यांना ओळखतं. त्यांच्या अभिनयानं, त्यांच्या कॉमेडीनं आणि त्यांच्या विनम्र स्वभावामुळे या कलाकारानं रसिकांच्या काळजावरती राज्य केलेलं आहे. आता यांच्या स्ट्रगलबद्दल, यांच्या कष्टाबद्दल, यांच्या जीवनाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. आता या सगळ्यामध्ये भाऊंचं अनेक वर्षाची मेहनत आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे, महत्त्वाकांक्षा आहे आणि या स्ट्रगलमधून घडलेले bhau kadam आहेत. तर मुंबई विभाग आहे, त्या भागातील वडाळा हा भाग आहे, त्या ठिकाणचं BPT colony आहे, या ठिकाणी पांडुरंग कदम हे राहत होते. तर यांच्या पोटी 12 जून 1972 या दिवशी भालचंद्र उर्फ bhau kadam यांचा जन्म झाला होता. आता पुण्यातील BPT quarter जे आहे त्यामध्ये bhau लहानाचे मोठे झाले होते. त्यानंतर वडाळा या ठिकाणचं ज्ञानेश्वर विद्यालय आहे, त्या ठिकाणी यांचं शालेय शिक्षण चालू होतं. आता bhau यांना लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती आणि त्यामुळे शाळेमध्ये किंवा इतर ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी त्यांना संधी मिळेल त्या त्या ठिकाणी त्यांनी अभिनय करायचा प्रयत्न केलेला होता. आता सगळं काही सुरळीत सुरू होतं, पण अचानकपणे त्यांच्या वडिलांचं अकाली निधन झालेलं होतं आणि त्यानंतर मात्र त्यांची घरची आर्थिक परिस्थिती जी आहे ती अत्यंत बिकट झाली होती आणि घरची जबाबदारी ही भाऊंवरती आणि bhau यांच्या भावावरती आलेली होती. आणि त्यावेळेस BPTमधील घरसुद्धा यांना सोडायला लागलेलं होतं आणि त्यानंतर हा परिवार जो आहे तो डोंबिवलीत येऊन स्थायिक झालेला होता. आणि त्यानंतर bhau यांचा जगण्यासाठीचा संघर्ष सुरू झालेला होता. एका बाजूला वडिलांचा आधार गेला होता, दुसऱ्या बाजूला आता त्या भाऊंना घराचा आधार बनायचं होतं आणि त्यामुळे चार पैसे मिळवायला पाहिजेत आणि म्हणून bhau जे आहेत ते मतदारांची नावनोंदणी वगैरे करणं अशा पद्धतीची कामं त्यांनी काही काळ केली होती. त्यानंतर कुटुंबात म्हणजे सुरुवातीलाच त्यांनी कारकुनाची नोकरीसुद्धा स्वीकारली होती आणि अशी पण माहिती येते की त्यांनी भावाच्या मदतीनं पानाची टपरीसुद्धा सुरू केलेली होती आणि त्यावरसुद्धा काम केलेलं होतं. म्हणजे एका बाजूला अशा पद्धतीनं चार पैसे मिळावेत यासाठी ते काम करत होते आणि दुसऱ्या बाजूला आपल्यामधला जो अभिनेता आहे तो अभिनेता मात्र यांनी कधीही मरू दिला नाही, अभिनेत्याला कायम जिवंत ठेवलं आणि ज्या ज्या वेळेस वेळ मिळेल त्या त्यावेळेस bhau नाटकामध्ये काम करत होते. अशा पद्धतीने भाऊंचं स्ट्रगल चाललेलं होतं, तारेवरची कसरत चालू होती आणि त्यांच्या या नाटक वेडामुळे या नाट्यक्षेत्रामधील अनेक लोकांशी त्यांची ओळख झालेली होती, तोंडओळख झालेली होती. आणि याच काळामध्ये 1991 साली भाऊंनी नाटकामध्ये काम करायला सुरुवात करून या ठिकाणी अभिनयाचा श्रीगणेशा सुरू केलेला होता.
आता छोट्या छोट्या भूमिका ते करत होते, पडेल ती भूमिका ते करत होते आणि याच्यामधून त्यांना थोडेफार पैसे मिळत होते. एका बाजूला हे मिळणारे पैसे आणि दुसऱ्या बाजूला त्यांचं जे काही काम आहे त्या कामातून मिळणारे पैसे, अशा पद्धतीनं त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालू होता. आता अशी माहिती येते की भाऊंना सुरुवातीला 100 रुपये मिळायचे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वाढ होत गेली, ती साधारणपणे 80,000 90,000पर्यंत पोहोचलेली आहे. आता हा अशा पद्धतीने यांच्या संसाराचा गाडा सुरू होता, पण अभिनयाची आवड मात्र कमी झालेली नव्हती आणि अगदी छोट्या छोट्या भूमिका करूनसुद्धा ते हे सगळं करण्याचा प्रयत्न करत होते. पण हळूहळू काय होतं की संयम सुटायला लागलेला होता. आपण एवढं काम करतोय, आपण एवढे कष्ट करतोय, तरीसुद्धा त्याला यश मिळत नाही आहे आणि त्यामुळेच भाऊ निराश व्हायला लागले होते आणि आता हे सगळं नाटक वगैरे सगळं सोडून द्यावं आणि कुठेतरी फिक्स अशी नोकरी मिळवावी आणि त्या पद्धतीने आरामशीर जीवन जगावं असं यांना वाटत होतं. आता हे नाट्यक्षेत्र सोडण्याच्या तयारीमध्ये ते होते. पण याच काळामध्ये bhau kadam यांची ओळख विजय निकम यांच्याबरोबर ती झालेली होती आणि भाऊंना एक नाटक मिळालं होतं, जाऊ तिथं खाऊ. या नाटकामधली मुख्य भूमिका यांची होती आणि हे नाटक यांच्या करिअरमध्ये अत्यंत महत्त्वाचं ठरलेलं होतं आणि भाऊंसाठी यशाची दालनं उघडली गेली होती आणि या नाटकामुळे भाऊ महाराष्ट्रभर गाजलेले होते, त्यांचं नाव त्या ठिकाणी झालेलं होतं आणि यामुळे मग त्यांना फू बाय फू या कार्यक्रमाची ऑफर आलेली होती. भाऊंनी ती ऑफर स्वीकारली आणि त्या संधीचं त्यांनी सोनं केलेलं होतं आणि फू बाय फूच्या 6व्या पर्वाचे ते विजेतेसुद्धा झालेले होते आणि भाऊंनी परीक्षकांचंच नाही तर चाहत्यांचं आणि महाराष्ट्राचं मन त्या ठिकाणी जिंकलेलं होतं. आता या पर्वामध्ये मग bhau kadam यांनी सुप्रिया पाठारे, भारत गणेशपुरे, कुशल बद्रिके ही जी मंडळी आहेत किंवा श्रेया बुगडे किंवा बाकीची त्यांच्याबरोबर ती यांनी काम केलेलं होतं. आता फू बाय फूचे सूत्रसंचालन करणारे अभिनेते होते, निवेदक होते डॉक्टर निलेश साबळे. तर या सगळ्यांची एक त्यावेळेस टीम तयार झाली होती आणि त्याच्यानंतर मग हीच टीम नवीन मालिका सुरू केली त्यांनी, तिचं नाव होतं चला हवा येऊ द्या. आता या कार्यक्रमामध्ये पुन्हा या टीमनं धुमाकूळ घातलेला होता आणि महाराष्ट्राला खळखळून हसवलेलं होतं. हवा येऊ द्या म्हणजे चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाच्या एका एपिसोडसाठी भाऊ साधारणपणे 80,000 ते 1 लाख रुपये घेतात अशी माहिती माध्यमातून समोर येते आहे. आता किती घेतात हे त्यांनाच माहिती आणि किती दिलं जातं हे चॅनलला माहिती असो, तर जे माध्यमातून समोर आलं ते फक्त मी मांडलं. आता पण या मालिकेमुळे bhau kadam हे घराघरामध्ये पोहोचलेले होते आणि प्रचंड लोकप्रिय झालेले होते. या मालिकेत तब्बल 800 भाग प्रदर्शित झाले होते. आता भाऊंनी मालिकांबरोबरच अनेक चित्रपटांमध्ये सुद्धा काम केलं होतं. टाइमपास 1, टाइमपास 2 या दोन्ही चित्रपटात दगडूच्या वडिलांची भूमिका यांनी केली होती. त्याचबरोबर ते सांगतो ऐका, मिसमॅच, त्यानंतर पुणे विरुद्ध बिहार, त्यानंतर नारबाची वाडी, कोकणस्थ, मस्त चाललंय आमचं, बाळकडू, खारी बिस्किटं, डोंबिवली फास्ट, हरिश्चंद्राची फॅक्टरी, जाऊ द्या ना बाळासाहेब, नशीबवान अशासारखे अनेक चित्रपट त्यांनी म्हणजे त्या चित्रपटात त्यांनी काम केलेलं होतं. त्याचबरोबर ती फरारी की सवारी याच्यामध्ये सुद्धा म्हणजे हिंदी चित्रपट आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी छोटी भूमिका केलेली होती. आणि पांडू हा एक चित्रपट जो होता तो यांच्यासाठी महत्त्वाचा होता. याच्यामध्ये त्यांनी पांडू हवालदारची भूमिका साकारलेली होती. आता हे झालं त्यांच्या कलात्मक जीवनाबद्दलचं. पण भाऊ यांच्या कुटुंबाबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांच्या पत्नीचं नाव आहे ममता कदम आणि bhau kadam राहत असलेल्या ठिकाणी ममता शिकायला येत होत्या आणि त्यावेळेस मग या दोघांची चांगली ओळख झालेली होती. पुढं म्हणजे ओळखीचं रूपांतर हे आपुलकीमध्ये झालं, प्रेमामध्ये झालं आणि नंतर मग यांनी त्यांना लग्नाची मागणी घातली. मागणी घातल्यानंतर ममता यांनी 2-3 दिवसानंतर मग आपला विचार जो आहे तो त्यांना कळवला आणि नंतर मग घरच्यांच्या संमतीनं, आईवडिलांच्या सगळ्यांच्या साक्षीनं यांचं लग्न झालेलं होतं. आणि नंतर यांना 4 मुलं झाली होती. याच्यामध्ये 3 मुली आणि 1 मुलगा. यात मृण्मयी, संचिता, समृद्धी आणि आराध्य अशा पद्धतीनं त्यांच्या मुलांची नावं आहेत. आता एका बाजूला भाऊंचा संसार सुरू झाला आहे, दुसऱ्या बाजूला भाऊंचं नाट्यक्षेत्रामधलं काम होतं, नंतर चित्रपटामध्ये गेले, त्याच्यानंतर अनेक मालिकांमध्ये त्यांनी काम केलेलं होतं. अशा पद्धतीनं ते यशाच्या शिखरावरती जात होते. पण त्यांनी त्यांच्या स्वभावातला साधेपणा कधी सोडला नाही आणि त्यांनी 9पेक्षा जास्त मालिकांमध्ये काम केलं होतं, 500पेक्षा जास्त त्यांच्या नाटकाचे प्रयोग झालेले होते. तर असे हे bhau kadam जे आहेत ते अत्यंत संयमी, अत्यंत विनम्र आणि अत्यंत चारित्र्यसंपन्न अशा पद्धतीचे अभिनेते आहेत. तर अशा या गुणी आणि श्रेष्ठ अभिनेत्याला उदंड आयुष्य लाभो आणि रसिकजनांचं ते मनोरंजन करत राहो हीच त्यांच्यासाठी हार्दिक शुभेच्छा. तर bhau kadam यांच्याबद्दल अजून तुम्हाला काय माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.